मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.
पालिकेच्या निवडणुकीचा बिगुलही वाजला आणि तुम्ही बघू शकता प्रभाग 10 मधले जे भाजपा पदाधिकारी आहेत, भाजपाचे उमेदवार आहेत, त्यांनी आपला प्रचारही सुरू केला. आता आपण इंद्रलोक नाक्याच्या जवळ आहोत, आपल्या सोबत आहेत सर्व उमेदवार. दादा, काय सांगाल, प्रचाराला सुरुवात झालेली आहे, कसा लोकांचा अखेर लोक काल बहिणींच्या वार्ता करत होते, पण मला असं वाटतं की लाडक्या बहीण तुमच्या पाठीशीच असं दिसत, काय सांगाल?
हो, अतिशय उत्साह प्रतिसाद आहे नागरिकांचा. 8 वर्षानंतर मतदान आलेलं आहे महापालिकेचं आणि आम्ही ज्या ज्या नागरिकांना भेटतो परिसरामध्ये ते खूप उत्सुक आहेत, 15 तारीख कधी येते आणि भरभरून प्रतिसाद मिळतोय नागरिकांचा या ठिकाणी.
नाही, नक्कीच देशाला योग्य दिशा दाखवणारा कमळ आहे. आज मीरा भाईंदर ही वेगळ्या दिशेकडे भरकटलेला, कुठेतरी असं वाटतंय की 16 तारखेनंतर हाच कमळ योग्य दिशेकडे घेऊन जाईल.
अवश्य, कारण की देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येणार आहे. या प्रभागामध्ये अनेक सत्तेपासून वंचित असल्यामुळे ज्या सुधारणा व्हायला पाहिजे होत्या त्या झालेल्या नाही आहेत. या ठिकाणी परिवर्तन झाल्यानंतर त्या सुधारणा होतील आणि लोकांना तशी म्हणजे अपेक्षा आहे की येणाऱ्या पुढील काळामध्ये जे नवीन चेहरे आले पाहिजेत आणि त्यांनी या ठिकाणी सुधारणा केल्या पाहिजेत. जसं की आमच्या पॅनलमध्ये तुम्ही पाहिलं असेल तर महेशजी म्हात्रे, हे महेश म्हात्रे यांच्या घराण्याला एक पारंपरिक वारसा आहे समाजसेवेचा आणि ते तरुण आहेत आणि त्यांच्याकडे पण एक व्हिजन आहे. दुसरे आमचे उमेदवार आहेत आकांक्षा विरकर, त्या तर रेकॉर्ड करणार आहेत महानगरपालिकेमध्ये, सर्वात कमी वयाच्या नगरसेविका त्या असतील. आणि तिसरे आहेत आमच्या कविताताई त्रिपाठी, या पण अनेक दिवसापासून संघाशी निगडीत आहेत आणि भारतीय जनता पार्टीला चांगल्या प्रकारे परिचित आहेत. जरी आणि त्या चौथा उमेदवार मी आहे, माझ्याबद्दल तर तुम्हाला माहितीच आहे, परिसरामध्ये लोकांना माहिती आहे, मी भारतीय जनता पार्टीचा मंडळ अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे. तर भारतीय जनता पार्टीने अशा उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे की जे खऱ्या अर्थानं परिसरामध्ये म्हणजे एक विकास, प्रगती आणि एक परिवर्तन करू शकतात. म्हणजे त्या प्रभागामध्ये जी कामं झालेली नाही आहेत मागील 10 वर्षामध्ये, जी 5 वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही आहेत. तर लोकांचा ठाम विश्वास आहे आणि त्यांचा विश्वास नक्कीच 15 तारखेला सार्थ ठरणार आहे आणि 16 तारखेला तो निकाल तुम्ही बघणार आहेत की प्रचंड बहुमताने हा 10 नंबरचा प्रभाग जो आहे तो भाजप भारतीय जनता पार्टी जिंकणार आहे.
नाही, नक्की दादा बोलले की भारतामध्ये तर भाजप इतिहास घडवतोय, तुमचा एक विजय झाल्यानंतर मीरा भाईंदरमध्ये एक वेगळा विजय होईल, काय सांगेल?
बरं, आपला आमदार नरेंद्र मेहताजीने एवढं चांगलं डेव्हलपमेंट केलं आहे, तर या वेळेला जेवढं नगरसेवक आहेत आपल्या भारतीय जनता पार्टीच्या, तर डेव्हलपमेंट आहे, हे आमचे खूप चांगलं सेवा केलं आहे. आणि तुम्ही बघितलं तेव्हा लाडकी बहीण इथे जोरात आपल्या सोबत आहे, हे आमच्या भारतीय जनता पार्टीचे आहे आणि आम्ही निष्ठावान भारतीय जनता पार्टी आहे. आणि आम्ही चार उमेदवार आहेत, महेश म्हात्रेजी, दीपक सावंतजी काका आहेत आणि कविता त्रिपाठीजी आहे आणि मी आकांक्षा विरकर आहे. आम्ही चार जण एवढं मेहनत, एवढं मजबूत घेऊन आम्ही ताकद बोलतो ना, आम्ही सर्व घेऊन आपण सोबत फिरत असतोय. हे आमचा सेवा आहे. हे आम्ही भारतीय जनता पार्टीचा, यही भारतीय जनता पार्टी की आवाज और ये हमारा मजबूत का ताकत की जोर से आवाज आते हैं.
दादा, कालच्या सभेमध्ये भूमिपुत्रांचा विषय खूप वाजलेला आहे. तुम्ही स्वतः भूमिपुत्र आहात, तुम्ही पारंपरिक हा बघत आलेला आहात राजकारण सगळ्या गोष्टीत. या भूमिपुत्राच्या बाबतीत जे काय आक्षेप घेतलं जातं, खरंच भाजप हा भूमिपुत्राच्या द्वेषी आहे का, याच्याबद्दल काय खुलासा करा.
सर्वात जास्त आजपर्यंतचे नगरसेवक, भूमिपुत्र नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत. आणि भूमिपुत्रांबद्दल कोण बोलत आहे, आपण त्याच्यावर न बोललेलं बरं असेल. मेहता साहेबांनी किती लोकांना दिले आहेत, आपण कधीही लिस्ट घेऊन बसू शकतो. तुम्ही जा, नगरपालिकेत जा, कित्येक ठिकाणी जा, कित्येक भूमिपुत्रांना त्यांनी नोकरी दिलेली आहे. आणि जे त्यांच्याकडे आता जेव्हा वेळ आली, कोणार्क वगैरे असे जे टेंडर झाले त्याच्यामध्ये काय झालेलं आहे, भूमिपुत्रांकडून किती किती पैसे घेतलेले आहेत ते मला काय सांगायची वेगळं तुम्हाला गरज नाही. पण हेच नरेंद्र मेहता साहेब जेव्हा त्यांची सत्ता होती, कधीही कोणालाही कुठल्या प्रकारचं असं टेम्पररी कामाला लावायसाठी पैसे देण्याची जरूरत नव्हती. त्यामुळे म्हणजे आमचे मोरवा असून द्या, राई असून द्या, मुरजा असून द्या, इकडच्या सर्व लोकांना म्हणजे ते कामावर होते. आणि आता जेव्हा टेंडर बदललं तेव्हा तुम्ही बघितलं असाल कित्येक लोकांना कामावरून काढण्यात आलं, बरोबर. तर त्याचा म्हणजे मला भूमिपुत्रांचा जर विषय तुम्ही काढत असाल तर सर्वात मोठा प्रश्न हा आहे आणि त्याचं उत्तर त्यांनी द्यावं.
नाही, नक्कीच. आता पुढे भविष्यामध्ये जर भाजप महानगरपालिकामध्ये येते तर भूमिपुत्रांच्या प्रश्नासाठी तुम्ही सभागृह गाजवणार का?
100% भूमिपुत्रांचा चेहरा म्हणूनच मी पुढे येत आहे. आगरी कोळी समाजाचा मला अध्यक्ष मेहता साहेबांनी त्याच्यासाठीच बनवलेला आणि हमेशा भूमिपुत्रांचं जे काय प्रश्न आहेत ते आम्ही घेऊन 100% पुढे जाणार. येणाऱ्या टायमामध्ये भूमिपुत्रांचा जर घरांचा प्रश्न असेल, आपण बघितलं असेल गोडदेवगाव वगैरे अशा प्रदेशामध्ये भरपूर प्रश्न उपस्थित झालेले आहेत भूमिपुत्रांच्या घरांसाठी. तर ते सगळ्यात पहिलं आपण कसं महानगरपालिकेची संगनमत करून कसे ते प्रश्न सोडवता येतील किंवा येणाऱ्या टायमामध्ये भूमिपुत्रांना घर बांधताना कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही पाहिजे, हा आमचा मुख्य हे असेल. आणि परत नोकरीसाठी आत्ता तुम्ही बघा किती लोकांना नोकरीवर लावलं भूमिपुत्रांवर, जे म्हणजे त्यांचे रिलेटिव्ह होते त्याच्या जागेवर किती भूमिपुत्रांना नोकरीवर लावलं. हे सर्व कोण करते?
तर भूमिपुत्रांसाठी भारतीय जनता पार्टी हमेशा म्हणजे त्यांचा विचार करूनच आहे, म्हणून तर आता भूमिपुत्रांचाही विचार बदललेला आहे आणि ते भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहेत. नाहीतर इतर ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, बरेच लोकांनी कचऱ्याच्या गाड्यांचं आंदोलन केलं, बरेच लोकांनी फायर ब्रिगेडचं आंदोलन केलं आणि लावलं का कामाला कोणाला, लावलं का कुठल्या भूमिपुत्राला कामाला? आपल्या घरातील माणसांना कामाला लावलं, बरोबर? लावलं का कुठल्या गोडदेव गावातल्या मुलाला कामाला? नाही लावलं, आपल्या स्वतःच्या सख्या भावाला कामाला लावलं. तर हे सर्व आता लोकांना माहीत पडलेलं आहे आणि आता त्याच्यावर जनता नक्कीच परिवर्तन घडवेल. यावेळी प्रभाग 10 मध्ये 100% परिवर्तन होईल. आज आम्ही जेव्हा फिरतोय, म्हणजे इंद्रलोक सारख्या परिसरामध्ये आम्ही फिरतोय, 80% लोक ही भारतीय जनता पार्टी सोबत आहेत, बरोबर? आणि राहिला आपल्या लाडक्या बहिणीचा प्रश्न, तर लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ हा देवा भाऊ आहे, हे तर पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आणि जेवढं केलं आहे ते देवाभाऊने केलेलं आहे आणि यापुढेही करत राहतील. आपल्या लाडक्या बहिणीसाठी चांगले चांगले उपक्रम पुढे यापुढे ते आणत राहतील, एवढी पण आम्हाला शाश्वती आहे.
मी आपणास सांगू इच्छितो की इलेक्शन आल्यानंतरच असे मुद्दे काय होतात. आम्ही फक्त या ठिकाणी जो लढत आहोत तो परिवर्तन आणि डेव्हलपमेंटसाठी आम्ही लढत आहोत. इलेक्शन आल्यानंतर भूमिपुत्राचा मुद्दा येतो, इलेक्शन आल्यानंतर इतर मुद्दे येतात, जातीपातीचे मुद्दे येतात. हे न करता आपण परिवर्तन करत असताना डेव्हलपमेंटसाठी पुढे गेलं पाहिजे. तुम्ही डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावरती बोला. 10 वर्षामध्ये किंवा 15 वर्षामध्ये आपण काय डेव्हलपमेंट केलेलं आहे आणि शहराला काय अपेक्षित आहे, आपण शहराला जे अपेक्षित आहे या मुद्द्यावरती पुढे गेलं पाहिजे, ना का आपल्या आपल्यामध्ये वाद होतील. म्हणजे नागरिकांमध्ये वाद होणारे मुद्दे न घेता आपण परिवर्तनाचे मुद्दे घेतले पाहिजेत असं मला वाटतं.
कुठेतरी असं वाटतं की विरोधकांकडे मुद्दे नाही म्हणून ह्या मुद्द्यांवरती भडकवलं जातं.
ॲक्च्युली मुद्दे नाही आहे, नुसतं कॉन्ट्रोवर्सी करायची. तुम्ही डेव्हलपमेंटबद्दल बोला, डेव्हलपमेंट तुम्ही काय केलं, काय तुमच्याकडे विजन आहे, प्रभागासाठी काय विजन आहे, शहरासाठी काय विजन आहे. युतीमध्ये आपण निवडून येतो आणि परत आपण कॉन्ट्रोवर्सी करतो, तर ती न करता मला वाटतं आपण डेव्हलपमेंटसाठी पुढे गेलं पाहिजे. खऱ्या अर्थानं डेव्हलपमेंट हे महत्त्वाचं आहे शहरासाठी, नागरिकांच्या भविष्यासाठी आपण विचार केला पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. आणि नागरिकही विचार करतील येणाऱ्या काळामध्ये, तर नागरिकांनीही विचार करावा की अशा मुद्द्याला बळी न पडता, अशा विवादाला बळी न पडता जे लोक विकासाचं विजन घेऊन पुढे जातात त्यांना त्यांनी मतदान करावं, त्यांना निवडून द्यावं. जनता सुज्ञ आहे, नक्कीच जो निकाल लागणार आहे तो 16 तारखेला योग्य निकाल लागेल.
यावर आपलं काय मत आहे?
100% आज जर तुम्ही प्रभाग 10 मध्ये बघत असाल, बरोबर, तर सोसायटी मिटिंगला आज मंत्री साहेबांना यायला लागते. याच्यापुढे मी काय बोलू?
सोसायटी मिटिंगमध्ये आज सोसायटी सोसायटी मंत्री साहेबांना फिरायला लागते. जर त्यांच्या जे कोण नगरसेवक होते त्या लोकांनी जर लोकांची कामं केली असती ना तर ही वेळ आली नसती, बरोबर? तर जनता सर्व जाणते आहे, त्यांना सर्व माहिती आहे. राजकारण जसं इलेक्शन आलं का उत्तर भारतीय, भूमिपुत्र हे सर्व प्रश्न आपोआप बाहेर येतात. जशी आता 16 तारीख झाली का हे सर्व बंद होईल, एक बंद पिटाऱ्यामध्ये हे परत बंद होते. हे प्रत्येक वेळीच आहे, तुम्ही बघा आणि मुद्द्यावर बोला. तुम्ही सांगा कुठला रोड नाही बनला आहे, कुठली टाकी पाण्याची नाही बनली आहे, कुठल्या बसेस चालू नाही आहेत, त्याच्यावर बोला. हे जे जातीय राजकारण हे बंद करा. लोक आता समजदार झालेले आहेत आणि लोकांना सर्व माहिती आहे आणि ह्याचा निकाल 16 तारखेला 100% लागेल, बरोबर? जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, नक्कीच हे आपल्यासोबत होते प्रभाग 10चे उमेदवार होते. त्यांनी सरळ सांगितलेलं आहे की मीरा भाईंदरच्या विकासावरती आम्ही चर्चा करायला आलो आहोत, की जातीभेदावरती नाही, आम्ही विकासावरती लढायला नाही, आम्हाला परिवर्तन घडायचं आहे. नक्कीच हे आहे त्या 15 तारखेला ही जी लढाई असणार आहे ही रंजक होणार आहे. नक्कीच आता नक्की नागरिकांचं आणि उमेदवारांच्या वती प्रेम असलेलं हे नेमकं पारडं कुणाचं जड होणार आहे हा येणाऱ्या 16 तारखेला कळेल. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा लोकसेवा.